हमारे घर में आपका स्वागत है, आइए पधारिए राकेश बाबूजी, आइए पधारिए राकेश बाबूजी. नमस्कार मंडळी, Amhi doghi bahini चॅनलवर मी आपलं स्वागत करते. तर मी आले आहे, कनिष्का आले आहे आणि आता कसं समर वेकेशन चालू आहे. आमचे समर वेकेशन्स नाही, आमचे पेपर आहे, आम्हाला पी एल दिले म्हणून आम्ही घरी आलो आहे. तर मग मी मम्माला बोलले काहीतरी स्पेशल कर, स्पेशल कर. तर आम्ही आज विचार केला आहे की चुलीवरची खिचडी करायची. तर चला माझ्यासोबत आम्ही चुलीवरच्या खिचडीसाठी कसं प्रिपरेशन करतो, अंगण कसं साफ करतो, सगळं स्टार्ट टू एंड बघा. व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. तर चला माझ्यासोबत. तर आजचा प्लॅन आम्ही करणार आहोत आजीकडे. माझी आजी इथेच राहते, आमच्या सोसायटीच्या मागे जी सोसायटी आहे, दोघांचा वॉल टच आहे, तर ती तिकडेच राहते. तिच्याकडे असं मोठा तिचा गार्डन फ्लॅट आहे, तर आम्ही तिथे करणार आहोत. तर चला आपण बघूया मामीने तिकडचे कपडे काढले आहेत की नाही. कनिष्का चल, कनू चल. आणि ही माझी बहीण कनिष्का सात वेळा केस करणार, मग पाचव्यांदा बांधणार. कनिष्का तिला वेळ लागणार आहे, तर मी जाते आता आजीकडे माझ्या. ची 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 ची. तर ही माझी सोसायटी आहे, तुम्हाला फ्रंट कॅमेरा करून मी दाखवते आजीची सोसायटी कुठे आहे. ही आहे आजीची सोसायटी, हा आहे माझ्या आजीचा गार्डन फ्लॅट आणि ही आहे माझी श्वेता मामी. आले मी, चला आलोच, मला जम्प करू दे तिकडे, आलेच.
तेच बोलली, इथे सगळं पाणी होऊन जाईल.
थांब ना आता, मजा करू दे मला पाण्यात जरा.
सगळी घाण होईल, उलट नाही त्याच्यात चिकचिकाट सर्व होऊन जाईल. माती सगळी येऊन जाईल. काय बरोबर नाही दीदी, नीट मार ना, सर्व माती माती उडवलीस तू.
हे बघा, माझ्या पप्पांकडे आंब्याचं झाड आहे, कैऱ्या पण किती छान लागल्या. कनिष्का इकडे इकडे बघू शकता. हे बघ, इकडनं इकडनं आणि जरा झूम कर, झूम कर त्यांना, झूम करून दाखव, दाखव दाखव, झूम करून. ते ब ट्यूबलाईट बल्ब दिसतो तिकडे बघ, तिकडे. हा दिसला का? हे बघा कैऱ्या.
हा जो टोप आहे आता आपल्याला चुलीवर ठेवायचा आहे, पण चुलीवर ठेवण्याच्या आधी याला आपल्याला आधी लेप लावायचा आहे मातीचा, म्हणजे भांडं जळत नाही. माती आता आपण घ्यायची आहे आणि याला लेप लावायचा आहे.
थोडं सुकू दे, मग चटई टाकते थोडी, एक सतरंजी पण टाकते बाहेर.
अजून थंड.
हा, आता नाही, इथे ठेवते आतमध्ये.
नाही, त्याला पाणी घाला जरा.
हे मातीचं हे बघ,
हा, घाला घाला, लावा पलीकडे.
हे मातीचं याला लेपन लावायचंय. तुम्ही तिकडनं बघा,
मी कशी आले हे पण दाखवा. ही बघा आमची शॉर्टकट मेथड माहेरी येण्याची. इकडे माझी लेक काम करते, बघा कशी काम करते. शहरात राहणारी मुलगी कशी, काय बोलतात पातेल्याला, काय लावतात ग ते?
बघू ना.
बुड लावतो.
नाही, बूट.
बुड कसं लावायचं आयुष्का, एकदा बोलून दाखव ना.
हे अशी माती घ्यायची, मात्यात मातीत थोडंसं पाणी घ्यायचं, हा जरा चिक चिक करायचं आणि असे घसाडून काढायचं आपल्या टोपाला. हे बघा,
तर तुमचा पहिला आणि मागच्या वेळेसारखा तुमचा आवाज नाही आला एकदम दणकेबाज.
नाही होत आई, आम्ही जरा स्टँडर्ड झालो ना आता, नाही जमत वयानुसार, विसरून गेलो आम्ही ताई.
अरे त्या प्रशांतला विचारायला पाहिजे, हे बघ, हे लाकूड केवढे आणले झाड बघा हे. त्याला आपल्याला बिल्डिंगला ना जेवायला घालायचं.
अगं माता तिथे दे साफ करून.
आणि गौऱ्या नाही आहे
साफ करून ना.
लावायचा इथे लेप लावून झाला की ते उलट करायचं. उलट पूर्ण खाली ठेवू नका, कारण आपण आत्ताच भांडं घासलं आहे अशी माझ्या मामीने मला वॉर्निंग दिली आहे. तिला तर मी घाबरत नाही, पण तरी पण. कनिष्का, तुला आठवतं आपण चुलीवरची मॅगी केली होती मालेगावला?
मालेगावला.
मालेगावला केले.
एपिक होती ती मॅगी,
इतकी टेम्पटिंग होती, इतकी टेम्पटिंग होती की कोणी मॅगी खाल्लीच नाही नंतर मला किती दिवस.
खूप सुंदर होती हो, खूपच सुंदर होती.
इतकी सुंदर होती ती.
की पाण्यामध्ये मॅगी होती की मॅगीत पाणी होतं हेच कळत नव्हतं.
हेच कळालं नाही ऍक्च्युली त्यावेळेस, इतकं पाणी लागत होतं.
तोतापुरी
तोतापुरी खाण्यासाठी पण अजिबात आंबटपणा नाही त्याच्यामध्ये. म्हणजे आम्हाला किती मजा ना, उन्हाळ्यात कैरी विकत आणायची गरजच नाही पडत आम्हाला.
आमच्याकडे याच कैरीचं लोणचं होतं. आम्ही लोणच्यासाठी
हीच काढायची, हीच कट करायची आणि हीच खायची.
आणि याचाच आम्ही लोणचं पण करतो.
या आंब्याला झालं.
मला सांगून
आणि या आंब्याला मोहर आला इकडच्या, पण कैऱ्या नाही आल्या यावर्षी.
हा
नाही तर जवळजवळ इथे शंभर दीडशे कैऱ्या येतात या झाडाला पण. आणि आम्ही यावेळेस खूप छाटणी केली, मुंग्या प्रचंड प्रमाणात झाल्या असल्यामुळे आम्ही खूप छान.
मुंगळा ओ मुंगळा, मैं गुड़ की डली मंगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ही चली. मी जाऊबाई गावात जाऊ शकते, I can survive.
बस झालं बाबा. या नेक्स्ट नंबर तुझाच आहे.
तर मुलींचा शो नव्हता का जाऊबाई गावात?
हो माहिती आहे ना.
वन्स अगेन मामी is doing.
ए आयु, थोडं आण ना उ- उ- मी काय बोलते, चूल
आमच्या मातोश्रीने त्यांची
बोल ना.
पेटवली असते ना
नाही
जागा घेतली
पहिले.
ना, पहिले अर्धा किलो.
आहे.
अव्यान बाबू, तुमची झोप नाही झाली का? हा.
खिचडीसाठी लागणारं साहित्य आहे कांदे, टमाटे, कोथिंबीर,
बटाटा नाही घ्यायचा. बटाटा घे ना, कढीपत्ता आणि अर्धा एक तास तुरीची डाळ भिजत घातली.
कढीपत्ता, तुरीची
त्याच्यानंतर लागणार आपल्याला धनाजिरा पावडर.
त्याच्यानंतर
तांदूळ आणि याच्यात काय?
मसाला, मालवणी मसाला,
मसाला. ओके, सगळं सामान आलंय.
काळा मसाला, हिंग आणि बाकी आपलं मसाल्याच्या डब्यात सर्व सामान आहे. ते आपण वेळेवर दाखवते काय काय.
ओके. आणि हा आमचा बाबू.
उठला आहे बाबू, कशा होता तुम्ही? अशा प्रकारे आमची रेडीमेड चूल.
आणि ही आहे चूल आहे, रेडीमेड चूल आहे ही.
इथे असं ठेवता.
इकडे कुठे इकडे ठेवलं.
हे बघा. चला आता आपण चूल पेटवायला घेऊया. सगळं सामान तयार झालं आहे. गौऱ्या, लाकूड, क- कापूर.
एकदम जवळ नको, तू एवढ्या जवळ नको बसू, तिकडे बस. आणि प्रशांत लाकूड तोडतोय.
हा कोयता मला भेटलाच नाही, आम्ही तोच शोध.
कोयता कुठे ठेवला होतास? हे
हा पडू दे ना, let it be, but it's better.
हम्म.
उभे उभे
हो, मग उभे उभे बोलले.
हो, पटापट होईल रे, त्या पानचटपणा करत बसायचं.
नाही, स्क्वेअर टाकतात.
काय नाहीच चालतं,
आम्ही स्क्वेअर टाकतो छोटे.
छोटे चिरतो आम्ही.
मग आता
नको रडू आयुष्का, नको रडू.
हम्म.
कट झाला सक्सेस. या ठेवा कांदा.
कचकच कांदा कापताना बोटेल लहानपणी, हाताला चटका लागला तर मी कढई तापवली.
बाबू कडू लागेल, उठ राजा, उठ उठ उठ.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोचल, थोडं तरी थांबाल का नाही? पाहुणा जेवला काय?
करावं लागलं ना.
झाडलं, पाणी मारलं,
किती कामं करताय बघा. एक कांदे कट करते, एक त्याचा टरफला काढते, दुसरे कांदे चिरते. आणि आव्यान गंमत बघतोय ना बाबू, हो की नाही?
झोपून उठून आणलं आहे त्याला.
हम्म. हा ठेव तसे, नको रडू बेटा.
बापरे,
बापरे, खूपच रडायला आलंय का मुलीला.
फाईन.
तांदूळ कोणता घेतला?
इथे मम्मा चूल पेटवते. टाडाव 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 टाडाव.
ए, तू हे कुठं टाकलं ते कापड कुठे टाकलं?
या जवळच आहे ना, पायाजवळ पण ना. काही नाही, आपोआप पेटल.
पेपर आण थोडेसे पेपर.
माचीस लागेल, माचीस.
काही गरज नाही. झालं काम, झालं.
अरे नाही ना प्रशांत, मम्मी आता बाहेर येऊ शकतो.
मम्मा जसा तवा चुल्यावर, आधी हाताला
मस्त बोलू नका रे.
एवढा जाडाला भिजून जाईल ते प्रशांत, एवढा जाड टाकलं तर.
चटके, मग मिळते भाकर.
ते मी बनवते, ते बनव का ताई?
चूल पेटली आहे. हा चालेल ना.
फोडणी करून नाही का ते बनवते, ते आवडेल यांना.
इथं ते दोरा लागलाय. फत फद.
त्या याच्यात टाकते.
ते आणतो का टोप, आणतो का तो?
त्याला मामा काय?
ते लगेच तिकडे फेकून दे म्हणजे.
पातेला, पातेला.
कशाला?
त्याला बोले टोप घेऊन ये, म्हणजे काय म्हणे, म्हणतो पातेला घे.
बघून बघून बघून.
ताई ताई इकडे बघा शूटिंग तुमची मागून.
ओ my गॉड, ओके.
तो त्याचा फोन आहे हा.
अव्यान ब्लॉगिंग करतोय.
हो का?
हा पप्पांचा आहे.
चूल पेटली आहे,
तुझा जुना ग्रँडपाला दिला ना तो.
पातेलं घेऊया आणि चुलीवर ठेवूया.
मस्त.
काय बापडे बापडे काय रे बापडे.
बापडे बांगडे पेटले ताई, छान मस्त.
हम्म तर प्रशांत बस बस अव्यान बाजूला हो बेटा.
ए डॅडी बघ रे जरा.
हम्म.
हम्म
बरोबर आहे का नाही?
आणि शेतात करतो त्याला हुरडा पार्टी बोल.
आहे का नाही?
हो तो हुशारच रे.
हुरडा पार्टी म्हणजे ते ज्वारी बाजरी जे कच्ची असते.
हा
तापले हा.
काय?
तापलाय ना चांगलं? टाक टाक अजून टाक टाक अजून, लाजते काय?
मी थोडी लाजणार आहे.
हां पण आणलाय थांब ना, काढते का स्वतः कढीपत्ता?
आता आपलं तेल तापलंय. मम्मा याच्यामध्ये आता मोहरी टाकते.
काढ ना तुझा. हम्म, छान तापलाय बघ आता.
तेल असं छान तापलंय, तुम्ही बघू शकता.
अबे हे एवढं माकडे दे जा.
दे तर बाबू.
चल हेल्प कर.
कांदा नको, कढीपत्ता टाक.
मम्मा कढीपत्ता टाकते. नाही,
बघ लांबून बघ हा बेटा, काय ना खाली काटे बघ काटे.
आता मम्माने कांदे टाकले.
मला जरा पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. अरे यार खत्म हो गए, खत्म हो गए गौऱ्या, अंदर डालना पड़ेगा.
हळू
हम्म, सर बाजूला बाजूला.
हळू ग.
ओंडकं ना टाकते ना ते मोठं झाड ना.
हे आमचे पिल्लू कच्चे टमाटे खाते. काय रे गोंडू?
आता बघा नाही टाकायचं जास्त. आणि चुलीवर काय बनवलं
आता मग याच्यामध्ये मम्माने हिंग टाकलाय.
ते टाकायचं का?
हवा खूपच सुटली आहे.
हवा खूप सुटली त्याच्यामुळे इकडे तिकडे इकडे तिकडे चाललंय सर्व त्याची. हे सध्या आलं लसणाची.
आता मम्मा टाकते आलं लसणाची पेस्ट.
तर की कांद्याचा कलर बदलला आहे आणि कांदाही छान झाला, तर आपण आता टोमॅटो घालूया याच्यामध्ये. हा मध्ये मध्ये लाकूड संपलं की लाकूड टाकायचं, तर गौरी पण संपली, गौऱ्यामध्ये टाकावं लागते.
हळू ग, धूर खूपच येतोय.
आणि धूर येतो तो वेगळाच. आह,
असं एकदम गावाकडचा फील येतोय त्या स्मेलमुळे. धुराचा जो स्मेल आहे ना,
डोळ्यात सर्व माझ्या हे गेलं.
थोडंसे मस्त. आता तेल सुटलंय कांदा टमाट्याला पण.
हम्म. आता खाली लागायला लागली. आता मसाले घालूया आपण. मी मालवणी मसाला तो तुमच्याकडे असेल तर ठीक, नाही तर तुम्ही काळा मसालाही घालू शकता. तो जवळजवळ मी तीन चमचे घालते, तीन ते चार चमचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद घालणार आहे, धनाजिरा पावडर आणि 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 थोडासा काळा मसाला, थोडासा, जास्त नाही घालत कारण तो तिखट आहे. आमच्याकडे तिखट जास्त आवडत नाही कोणाला, त्याच्यामुळे एक चमचाच घालते फक्त काळा मसाला. आता आपण एक छान हलवून घेऊया. एक मिनिट, एक मिनिट थांब. बघा कलर किती सुंदर आलाय बघा, दिसतंय का आयुष्य? दिसतंय का तुला?
दिसतंय. हा काय सुगंध येतोय, टेम्पटिंग एकदम.
हम्म. आता ही मी डाळ भिजत टाकली ते एक तास आधी, कारण मध्ये ते शिजणार नाही म्हणून. आता ही डाळ आपण घालूया त्याच्यामध्ये. पाणी गरम करून आणायचं तिकडे. चार गीत दोन दोन ना, चार वाट्या घेऊ मग.
चार वाट्या घेतेस? हा
हा चार घ्या.
ओके, धु. आता मी हे धुवून आणते, आतमधून धुवून देतेस का? आता हे जरा मी आतमध्ये देते धुवायला.
हा.
टाक पटकन. चुलीवरची खिचडी खायची तर धूर पण डोळ्यात गेलाच पाहिजे ना, त्याशिवाय मजा येणार नाही.
तरच मजा.
तो वास त्याच्यात येणार सर्व त्या खिचडीमध्ये छान छान.
डोळ्यात जो वास गेलाय ना, सॉरी डोळ्यात धूर गेला.
डोळ्यात वास नाही जात, धूर जातो. डोळ्यात वास कसा जाणार? आणि हे बघा, हलवते चांगलं.
त्यात पाणी द्या रे.
आमचा शिकाऊ उमेदवार आहे, जरा ॲडजस्ट करून घ्या.
हळू आयुष्य. पाणी टाकायला लागेल.
नाही तसं तर गॅसवर येते त्याला खिचडी बनवता.
नाही, पाणी टाकायला लागेल.
गॅसवर गॅसवर येतं सगळं जेवण बनवता. हा,
हो या, सॉरी, नाही येतं आम्हाला, आमची जसं सुगरण आहे ती पण.
चुलीवर तर ऑब्व्हियसली यार चांगलं चांगलं लेडीजला पण नाही जमत. तरी आज सगळे प्रिपरेशन मी केले. इकडे साफ करायचं, त्याला मातीचा लेप लावायचा, चूल वगैरे काय आपल्याला पेटवता येत नाही.
हम्म.
पाणी कमी पडलं ना.
याच्यावर पाणी ठेवतोय म्हणजे पाणी गरम होणार.
पूर्ण दाखव पूर्ण.
आणि हेच पाणी त्याला टाकायचं खिचडीला.
हम्म. गरम पाणी टाकलं तर खिचडी लवकर शिजते ना, का नाही?
हे नॅचरल.
नॅचरल गार पाणी टाकलं ना की चव बिघडते.
Okay okay.
त्याचं कारण हे आहे की आपण जेव्हा गार पाणी टाकतो ना तर त्याची चव बिघडते, म्हणून
हम्म.
ते पूर्ण व्यवस्थित व्यवस्थित
आधी
चवीनुसार मीठ टाकायचं याच्यामध्ये. आता
टाक ना अजून. नाही, वरून घेता येईल.
वरून घेते मामा, जास्त नको. आणि आता अंधार होतोय, सो मामाने इकडे आता लाईट लावलेत.
नाही जाऊ दे, टाकू.
टाकला का बंद कर
हां, थोडंसं काय बस झालं तरी.
वरून पाणी टाक, वरून पाणी ठेव ना. इथे काढून घ्या.
पाईप नाही, पाईप काय या मुलीला हौस. हा
असं घाम वगैरे फुल दिदी.
झाले हौस.
बॅकग्राऊंड म्युझिक आधी हाताला चटके मग.
हम्म.
ये आता इकडे घे. होण्यातच आली जरा, झाली बऱ्यापैकी झाली.
हम्म, झाले आता. विनाकारण फ्लेम लावला.
काय
फ्लेम खालो.
हम्म. ते ना राईचा वास पण छान आहे प्रशांत त्या.
हम्म.
आता मला काय फ्लेम काढून घे, बारीक मंद याच्यावर मस्त होऊ दे आता तिला.
बरं का, मी येडा वाटलो का तुम्हाला?
नाही थांब, मला बघू दे झाले का. हो झालंय, राईस झालाय, फक्त डाळ थोडी कचरट आहे.
लागला नाही चांगलं लागते ना कचरा तर.
हम्म, होईल ती. आता एक काम कर ना,
हम्म.
फ्लेम काढून घे आता आणि मस्त तिला बारीक गॅसवर होऊ दे. बारीक गॅस नाही, सॉरी, पाणी नको ठेवायला ना, का राहू दे पाणी?
राहून दे, राहून दे.
पाणी राहू दे ना, पाण्याने
पापड आण.
काढा तरी. खिचडी असंच झाली ना.
पापड आणतो ह्याच्यात.
माझा विसर पडायला लागला का?
त्याच्यात पापड टाकायचा असं मस्त गरम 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 गरम.
कुठे गेले तिथे दिसते ना.
दाखव इकडं, हे ना बाजूला काढून घेतो.
आपला दुसरा कुठे गेला?
त्याला धूर लागतो बोलव आता मध्ये.
ते कोणचं बाजू एक प्लेट लागेल हा. दाखव पापड भाजता, पापड बघ कसे.
हां, पापड भाजताना दाखवा. हे कोणीच करत नाही.
हे जास्त नको, कोण खाणार असेल तर भाजा विनाकारण.
नाही, मी आणि मी आणि मी.
हा तू आणि तूच आहे, हो की नाही?
बाकी तळून घ्या.
चटके बसताय, चटके बसताय मला.
हां,
चिमटा देत होता.
ठीक आहे.
तू एकच आणला का?
हे घ्या ना हातात ते. हा घ्या, तुम्ही खाऊन घ्या ना एक. कसा लागतो सांगा चुलीवरचा पापड.
चुलीवरचा पापड.
हे घे, ह्याच्यात
ती वाटी दे, वाटी आहे
पाणी त्याच्यात.
नाही, मस्त भाजलं बघ.
हम्म.
कनिष्ठा दाखव पापड.
हम्म.
त्याला थोडासा आपण अर्धा काय
सर, तिथं काही एक्सपिरियन्स चांगलं वाईट काही सांगा.
हो ना.
कसे कसा लागतोय?
सुंदर, मस्त, एक नंबर.
आणि हा मुलगा बघ कसा पळतोय, गेला मध्ये निघून.
हाय मदर.
हे बघ, तो मुंगळा बघ केवढा मोठा आहे.
चूल की माहिती चूल.
सगळंच घेते मी आता. कलर आता किती छान दिसतो.
परत दे.
उडदाचा तळलेला पापड, नागलीचा पापड, उडदाचा पापड. हे काय आहे ग? पोंगे.
पोंगे.
आणि हे नागलीचे तळलेले पापड. आणि हा आमचा छोटूसा मुंगळा इकडून तिकडून कसा फिरतोय बघा. आणि आमचा हा सर्व पसारा बघू शकता, किती पसारा केला आम्ही. आणि आमची खिचडी असं छान तयार झाली. तिला आता फक्त आहारावर ठेवले, रेडी झाली म्हणजे ती गरम राहील. काय चालू आहे? खातोय पोगू.
म्हणून आला नाही का अगं इथे?
माझा व्हिडिओ काय?
हम्म.
अरे, ते एका टायमाला पाच पाच निघतात.
कसा खातोय पप्पा, तुम्हाला घ्या ना.
अरे हा बाजार नाही. ते देवा देवाला खिचडी दे ना.
हम्म.
ती चुलीवरचं खाऊ शकत नाही, ती एन्जॉय करू शकत नाही.
ठीक आहे ना मला कांद्यात पाणी टाकून दे त्याच्यात.
त्याच्यात मसाला राईस सारखं स्मेल येतो तो.
राईस चांगला आहे.
तो राईस ना, राईस खूप छान आहे, मस्त वास आहे त्याचा.
तुम्ही ह्याच्यात पाणी
हा दे चला.
हे लिंबू नाही लागणार ना?
घे, ह्याच्यात
आण ना मग, हे काय विचार आलं का?
लोणचं पण आहे.
तीनच आहे दादांना सांगा अजून आणा.
नको, बस झाले. काय कोण
एखादं पाली.
डॅडी सुद्धा पधारले आहेत आमचे. डॅडी आ जाओ डॅडा.
ते खुर्ची लेके आओ ना.
ये जावाई बापूजी.
सारखा पुढे सारखा बसा.
आइए पधारिए जावाई बापूजी, आइए पधारिए जावाई बापूजी, आपके घर में हमारा स्वागत है, है हमारे घर में आपका स्वागत है, है।
पाल पाल आहे पुढे सारखा. हा.
आइए पधारिए राकेश बापूजी, आइए पधारिए राकेश बापूजी.
हम्म डालो. अभ्यान तिकडे जाऊ नको, इकडे हो.
घे डॅडी.
हे पाणी कोण गोड करणार? पाणी कोण गोड करणार?
जा जा लवकर.
पाणी गोड कर या मामाचं.
जा लवकर, जा जा जा. मामाला पाणी दे.
गोड कर पाणी.
ओहो, असं पाणी करता का तुम्ही गोड? अरे त्याला पाणी तर प्यायला ठेव. मामाला दे ना बेटा.
पुंगवाले.
पुंगीवाले ते. आणि तू कोण आहे?
तो ढोंगीवाला आहे.
हा प्रिन्स का नाही येते ग?
आवाज दे बेटा प्रिन्स दादाला, आवाज दे पटकन.
त्यांचे ते नाही ते
प्रिन्सू.
ते त्यांचे.
आंब्याचा रस, चपाती, कारण प्रशांतचा आहे उपवास.
आणि याच्यानंतर एक डेझर्ट पण आहे.
त्याच्यानंतर डेझर्ट आहे, ते जेवणानंतर मिळणार आहे.
ज्याची डिटेल रेसिपी बनवली आहे.
पापड. नाही माहिती मला.
पापड दाखवले ना?
हो, पापड दाखवले.
कांदा लिंबू घे.
रेसिपी सुद्धा मी बनवली आहे.
ते कांदा लिंबू.
अवनीश.
तो टीव्ही बघतोय वाटतं.
तू बस प्रशांत जेवायला आता.
मारतो काय रे माम्याला तू?
लिंबू.
माम्याला.
मीठ घेतलं? मीठ लावलं का?
हो, लावलंय लावलंय.
बस बस बस.
बस बस.
आयुष्य पोंगे दे.
मीठ देऊ का साईडला?
सगळ्यांना सर्व करते.
दीदी, मला ग्रीन नाही, मला असं.
कैरीचं काय बनवलंय?
लोणचं.
ओ वाव, टेम्पटिंग दिसतं एकदम.
घरगुती.
टेम्पटिंग दिख रहा है.
माई, एक काम कर ना, एक काही काही ठेव.
दाखवलं ते ज- कैरीचं झाड, त्याच कैरी, त्याच झाडाच्या कैरी आहेत, त्याची चटणी आम्ही बनवली आहे मामीने.
हे बाय.
नाही सांडून जाणार बेटा, थोडस घे.
हा, हे बाय.
तू नको.
हे ग्लास आणले आता मधून. मोबाईल नाही, मोबाईल ठेवा दुसरीकडे अशी का.
अव्यान.
बस शांत. हा, बस झालं, टाकला आता मीठ.
मला पत्र आहे का?
मग आहे ना.
नाही आहेत कुठे?
नाही.
सात काढल्या होत्या ना मामाने.
चार पाच.
बाकी कुठे टाकल्या मग?
डबल आले ते बाय, डबल आला तुला.
हा, हे सर्व एकाच ताटाखाली. आता आंब्यान सांग.
अव्यान, कशी झाली खिचडी बाबू?
एक नंबर.
एकच एक नंबर. आयुष्का बेबी?
मम्मा मम्मा.
कनिष्का बेबी?
खूप सुंदर, खूपच जास्त.
टेस्टी.
चक्का.
आओ, छान झाले.
दादा.
चक्का.
दादांनी खिचडी खाल्ली.
छान झाले.
हम्म.
काय बोलायचं?
काय बोल?
नंबर.
एक नंबर बोलायचं, छान नाही बोला.
लोणचं आहे.
लोणचं नको मला. उतरायचंय का त्याला? उतराय
इकडे.
लागेल त्याला आयुष्का.
इकडे.
आठ छे सात.
नऊ झाले ग्लास.
नऊ मेंबर आहेत ना?
हां.
नाही, नऊ नाही, आठ आठ मेंबर आहेत.
नऊ कसे ग? आपण एक दोन तीन.
चुलीवरची खिचडी झाल्यानंतर आता नाही बोलू शकत, हे आमचं घरातलंच मिल्कशेक आहे.
चुलीवर
आयुष्का दिदी आणि कनिष्का दिदी असल्यामुळे त्यांचा खूप मोठा पाहुणचार करावा लागतो आम्हाला. काय बोल बोल.
काय पण फालतू.
या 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 सागर ना गुटूर गुटूर कर.
थांब दोन मिनिटं, आता चालू ना. आईस्क्रीम टाक.
ये back foot.
Ice cream ice cream ice cream ice
cherry आहे का?
हम्म?
दे अजून दे ना.
काय देऊ?
काय हाच नाही.
त्याला आईस्क्रीम द्या.
मला काहीच नाही.
व्हेरी गुड. याला काहीच नाही.
याला आईस्क्रीम दे वाटीत घे. ते मोकळ्या तरी बस. कोण मी?
हा घे. आव्याला दे मम्मा.
आम्हाला नको.
डॅडीला दे, डॅडीला दे. डॅडीला थोडी जास्त. आव्यान,
मला पाहिजे.
डॅडीला जास्त आईस्क्रीमचं दे मामा. हे घे स्पून दे.
डॅडी.
मला पाहिजे.
तुला कसं देऊ?
ए, तो खोका काढ, त्या बाउंड्री अडतायत त्या खो- खोक्यामुळे. चार बाउंड्री अडले त्या खोक्यामध्ये, घाबरतात ना प्लेअर. मँगो मस्तानी.
मँगो मस्त.
आ वा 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 वा.
हा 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 हा.
मँगो मस्तानी.
कनिष्का घे.
हे दादा कसं खावं?
तू काय बघतोय? माझ्या व्हिडिओ बघतो बाबू. कोणी एवढा व्हिडिओ बघत? एवढा माझा बच्चा माझ्या व्हिडिओ बघतो ना. हो, लाजला लाजला माझा बच्चा, लाजला माझा बाबू. आम्ही आज चुलीवरची खिचडी केली, तुम्हाला कशी वाटली हे नक्की आम्हाला कमेंट्समध्ये कळवा व आजचा व्हिडिओ कसा वाटला हेही कळवा. तर आम्ही दोघी बहिणी हे चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. आणि आणि मला हे सांगायचं होतं की आमच्या या दोघी लेकींनी आज खिचडीला मदत केली आहे. बघा किती सुंदर तोंड करताय, या दोघींनी बनवली आहे.